नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, आज छान असे पापलेट मिळालेले आहेत आणि ते पण खापरी पापलेट आहेत. तर आज काहीतरी वेगळं बनवूया. तर हा पापलेटचा जो प्रवास आहे तो प्रवास आपण कुठपर्यंत जातोय, तर कुठेही स्किप न करता व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा. तर बघा, ह्या पापलेटपासून जो प्रवास करतोय तर ह्या डिशपर्यंत, तर ही डिश पूर्ण एन्जॉय करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओवर राहा. तर बघा, अगोदर पापलेट छान असे कापून घेते. पापलेट आपल्याला किती छान असं फ्रेश मिळालेलं आहे. बाजूचं पंख जे आहेत ते कट करायचे. तर बघा, पापलेट असं आपलं छान साफ करून झालेलं आहे. आता हे कट करून घ्यायचंय. कट करून घेते. हा पोटाचा भाग आहे बघा, हा पोटाचा भागाने नाही कट करत आहे, इकडनं कट करतेय. तर बघा, जेव्हा आपण पापलेट असं कट करत असतो त्यावेळेस आपल्याकडे जी सुरी असते तिला छान अशी धार पाहिजे, तर ते असं छान कट केलं जातं. बघा, हे मी अगदी डीप कट करतेय. तर बघा, अगदी डीप कट झालेलं आहे. आता जी पापलेटच्या पोटामध्ये घाण आहे ती काढून घेते. तर बघा, आपलं पापलेट असं किती छान व्यवस्थित साफ पण झालेलं आहे आणि व्यवस्थित कट झालेलं आहे. त्याला फक्त आहे ना आपल्याला हलकेशी वरून कट द्यायचे आहे. बघा, हलकेसे कट दिलेले आहेत. डोक्याकडचा बघा एवढाच भाग काढून टाकलाय मी. आपलं पापलेट एकदम छान असं साफ पण झालेलं आहे. आता दुसरं पापलेट करायला घेते. तर बघा, आपलं किती पॉकेट असं डीप कट झालेलं आहे व्यवस्थित. आता याच्यावर फक्त मी कट देते, ते पण हलकेसे द्यायचे.
जास्त डीप द्यायची नाही आहे. तर बघा छान असं कट करून झालेलं आहे आणि आपलं पापलेटसुद्धा व्यवस्थित साफ करून झालेलं आहे. आता हे धुवून घेते अगोदर मी. तर बघा आपला शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला घेतला. तर शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्याची खासियत ही आहे की आपल्याला ह्याच्यामध्ये दुसरे कोणतेच मसाले टाकायचे नाहीये. ह्याच्यामध्ये हळद आहे, सगळे गरम मसाले आहेत. म्हणजे आपल्याला तंदुरी फ्लेवर जरी करायचा असेल तरी सुद्धा दुसऱ्या मसाल्याची गरज नाहीये. तर बघा आपला शलाका ऑल इन वन घरगुती मसाला घेतल्यानंतर मीठ टाकतेय. मीठ अगदी चवीनुसार टाकायचंय. लिंबू घेतलाय मी, लिंबू पिळते, म्हणजे आपल्याला लिंबाचा रस पाहिजे इथे. तर बघा इथे मी एका लिंबाचा रस घेतलाय. त्याच्यानंतर आपल्याला तेल घ्यायचंय थोडंसं अगदी, आणि आता हा मसाला आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा आपला मसाला असा छान मिक्स करून झालेला आहे. आता जे आपण पापलेटं घेतली आहेत त्या पापलेटांना हा लावून एक 5 ते 7 मिनिटांसाठी बाजूला करून ठेवायचे. मग पापलेटांना आपला हा मसाला अगदी व्यवस्थित लागला पाहिजे. जे आपण कट दिलेत त्या कटमध्ये सुद्धा मसाला छान असा गेला पाहिजे. बघा आतपर्यंत हा छान मसाला लावून घेतलाय. दुसरं पापलेट घेतलंय त्यालाही अगदी आपल्याला छान असं लावून घ्यायचंय. तर बघा आपले दोन्ही पापलेट असे छान मसाला लावून झालेले आहेत, बाजूला करून ठेवते. तर बघा इकडे घेतले एक वाटी कोळंबी घेतली आहे, टॅमॅटो घेतलाय, कांदा घेतलाय, आल्याचा एक छोटासा तुकडा घेतलाय, लसूण घेतली आहे, कोथिंबीर आणि मिरच्या घेतल्यात. लसूण, अद्रक, मिरची, कोथिंबीर आणि एक छोटासा कांदा घेतलाय, तो अगोदर टेचून घेते. तर मग आता आपल्याला हे ना छान असं जाडं भरडं वाटून घ्यायचंय. तुम्ही हे मिक्सरमध्ये सुद्धा पटकन करू शकता, म्हणजे तुम्हाला जर मिक्सरमध्ये करायचं असेल तर. पण पाट्यावरची चव म्हणाल ना तर ती अप्रतिम असते.
आपला जाडा भरडाचा मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला बाजूला करते आणि पुढच्या तयारीला लागते. तर बघा मसाला असा छान जाडा भरडा झालाय, काढून घेते आणि त्याच ह्याच्यामध्ये आहे ना कोळंबी टाकते. तर कोळंबी बघा हलकीशी फक्त टेचून घेतेय मी, म्हणजे हा जो मसाला आहे तो मसाला सुद्धा आपल्याला कोळंबीला छान असा लागला जाईल. मंडळी, अजूनपर्यंत कोणी लाईक केलेलं नसेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा आता ही जी कोळंबी आहे ना ती छान अशी मी टेचून घेतली, म्हणजे तिचा खिमा करून घेतलेला आहे. आणि तो खिमा बघा आता ह्या मसाल्याबरोबर सुद्धा असा छान मिक्स झालेला आहे, म्हणजे जो पाट्याला मसाला राहिला होता त्याच्यामध्येच हा खिमा छान मिक्स झालाय. जो घेतलाय तो अगदी बारीक कापून घेणार आहे. तेल टाकते बघा, तेल अगदी थोडंसं टाकतेय. तेल बघा आपलं छान तापलेलं आहे. जो टेचा करून घेतलाय तो टाकतेय. बघा तडका अगदी छान लागलेला आहे. त्याच्यानंतर आपला शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला आहे तो टाकते. चवीनुसार टाकायचे आपल्याला. टॅमॅटो कापून घेतलाय तो टॅमॅटो टाकते. स्मोक बघा इतका खतरनाक बसलाय ना की असा ठसका लागतोय. बघा स्वयंपाक ही कला आहे, कोणतीही जादू नाहीये. बघा आपला टॅमॅटो सुद्धा छान असा मॅश झालाय त्याच्यामध्ये. आता जो कोळंबीचा ठेचा करून घेतलाय तो ठेचा टाकते.
आणि आता बघा थोडंसं पाणी टाकते. पाणी पण आहे ना जे पाट्याचं निघालं होतं, म्हणजे पाटात धुवून जे निघालं होतं तेच पाणी टाकतेय. पाणी टाकण्याचं एवढंच कारण आहे की आपला मसाला करपणार नाही. एक 3 ते 4 मिनिटं आहे ना फक्त आपल्याला कोळंबीला फ्राय करून घ्यायची. तर बघा थोडीशी सुकी करायची आपल्याला. बघा 2 ते 3 मिनिटं छान झालेली आहे. मीठ टाकलं नव्हतं, चवीनुसार मीठ टाकते. कोळंबीला बघा पाणी थोडं थोडं सुटत चाललेलं आहे. आता काय करायचं आहे ना, मी कोकमचा रस घेतलेला आहे आणि आता कोकमचा रस ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि आता मस्तपैकी आहे ना एक कोळंबी एक 2 मिनिटासाठी फ्राय करून घेते आणि गॅस बंद करून थंड करून घेते. तर बघा इकडे आपले पापलेट भरण्यासाठी रेडी आहेत. इकडे आपला कोळंबीचा जो खिमा बनवलाय तो तयार आहे. आणि थोडीशी बघा लसूण घेतली आहे. तर अगोदर आहे ना हा कोळंबीचा खिमा थंड झालाय, आता ह्या पापलेटमध्ये भरून घेते. तर बघा आतून सुद्धा पापलेटला व्यवस्थित मॅरिनेट झाल्यामुळं आता आपल्याला हा खिमा ह्याच्यामध्ये भरायचा आहे. अगदी आतपर्यंत हा खिमा गेला पाहिजे. बघा असा हा खिमा छान भरून झालेला आहे. दुसरं पापलेट घेते. मागच्या वेळेला ना मी बोंबीलचा खिमा भरलेलं पापलेट बनवलंय. तुम्ही जर बघितलं नसेल आणि तुम्हाला जर खरंच बघायचं असेल तर मी लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही नक्की बघा. अगदी जबरदस्त आणि अप्रतिम लागतो बोंबीलचा खिमा भरून. तर बघा आपले हे 2 पापलेटच्या मानानेच मी कोळंबीचा खिमा बनवला होता, तो अगदी परफेक्ट झालेला आहे.
तर बघा दोन्ही पापलेटमध्ये आपला कोळंबीचा खिमा अगदी परफेक्ट भरून झालेला आहे. अजिबात खिमा उरलेला नाही आहे, म्हणजे तुम्ही वाटीसुद्धा आपली बघू शकताय पूर्ण खाली झाली आहे.
घेतली आहे बघा ती लसूण फक्त थोडीशी क्रश करून एकदम बारीक कापून घ्यायची आहे.
तवा बघा छान तापलाय, तेल टाकते. तव्यामध्ये बघा तिखट आणि मीठ टाकून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघा पापलेट असं छान थोडंसं आपल्याला हलकंसं कोटिंग करायचंय. तर बघा आपलं तेल छान तापलेलं आहे, लसूण घेतली आहे ती टाकते. तर बघा आपली लसूण छान अशी तडकलेली आहे. आता तर बघा आपले दोन्ही पापलेट छान असे तव्यावर टाकून झालेले आहेत. तर बघा आपलं एक बाजूनी पापलेट असं छान फ्राय झालेलं आहे. पलटी करून घेऊया. आतली कोळंबी आहे ती शिजलेली आहे. आता हे छान असं दोन्ही बाजूनी शेकून घेते. तर बघा आपलं पापलेट आहेत ना ते दोन्ही बाजूने असे छान क्रिस्पी फ्राय झालेले आहेत. तर गॅस बंद करते आणि 2 मिनिटं असेच तव्यावर ठेवून देते. तर बघा आपलं भरलेलं पापलेट किती छान तयार झालेलं आहे. तर बघा थोडासा कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि वरून लिंबू. तर हे लिंबू खाताना आपल्याला पिळून घ्यायचं आहे. एक नंबर. मंडळी, आज कोळंबीचा खिमा भरून भरलेले हे पापलेट ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. आणि हो, त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. तर बघा कोळंबीचा खिमा भरलेलं पापलेट आहे, कसं खायचंय बघा. कट दिले होते त्याच्यामुळे ते परफेक्ट अगदी खोललं जाते.